हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 29 मार्च, वार आहे शनिवार आणि आज आलेली आहे शनि अमावस्या. जेव्हा अमावस्या तिथी ही शनिवारी येते तेव्हा त्या अमावस्येला शनि अमावस्या असं म्हटलं जातं. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते, प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. शनि अमावस्या ही वर्षातली सर्वात मोठी अमावस्या मानली जाते आणि मराठी कॅलेंडरनुसार ही वर्षातली शेवटची अमावस्या आहे. कारण उद्या गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाची सुरुवात होते, तर त्यामुळे ही अमावस्या अतिशय महत्त्वाची मानली जाते. नवीन वर्षात उत्तम प्रगती व्हावी, आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी याच वर्षामध्ये संपून जाव्यात आणि नवीन वर्ष हे आपल्याला सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जाऊ देत, तर यासाठी या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर आज शनि अमावस्याच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण आज रात्री घरातनं बाहेर फेका ही 1 वस्तू. त्यामुळे 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन फक्त 24 तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य हे नष्ट होईल. मात्र लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला आज रात्री घरातनं बाहेर फेकायची आहे, कोणत्या वेळेत फेकायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार. तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. आणि जर तुम्हाला शक्य असेल, तुम्ही घरीच असाल तर तुम्हाला संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर बघा, तिन्ही संजेची वेळ असते, या वेळेमध्ये लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते आणि या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये हा उपाय आपण जर केला तर त्या उपायाचा आपल्याला अधिक पटीने फळ हे प्राप्त होतं. धार्मिक मान्यतेनुसार शनी अमावस्येच्या दिवशी खऱ्या भक्तीने शनिदेवाची पूजा केल्यामुळे जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. आपल्या आयुष्यातील अडथळे दूर होतात, पृथ्वी आणि ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. हिंदू धार्मिक शास्त्रामध्ये शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची पूजा करण्यासोबतच माता लक्ष्मी, भगवान शिव आणि आपले पितृ यांची सुद्धा पूजा केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे तर हा उपाय घरातली स्त्री पुरुष कोणीही करू शकतो. तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, नवरा बायकोची भांडणं होत असतील, आई मुलाची भांडणं असतील किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असतील आणि तसेच घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील तर आलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, घरामध्ये कोणताही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल किंवा घरामध्ये लहान मुलं असतील तर ती सतत हट्टीपणा करत असतील किंवा आजारी पडत असतील, जर मुलांना नजरदोष लागलेला असेल तर मुलं सतत हट्टीपणा करत असतात. आणि नजरदोष हा फक्त बाहेरच्याच व्यक्तींचा लागतो असं नाही, तर घरातल्या सदस्यांची सुद्धा नजर ही मुलांना लागत असते. नजरदोष हे फक्त लहान मुलांनाच लागतात असं नाही, तर मोठ्या व्यक्तींना सुद्धा नजर ही लागत असते. आणि म्हणूनच बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरातील एखादा सदस्य जेव्हा काही कामासाठी बाहेर जातो पण तो बाहेरून आल्यानंतर अचानकपणे चिडचिड करू लागतो किंवा अचानक त्याचा डोकेदुखीचा त्याला त्रास सुरू होतो. जेव्हा बाहेरील एखाद्या व्यक्तीची वाईट नजर आपल्या घरातील सदस्यांवरती किंवा मुलांवरती पडली तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या जाणवत असतात. तसेच घरामध्ये सतत आजारपण असेल आणि त्यामुळे आलेला पैसा आजारपणामध्ये निघून जात असेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्याच्यामध्ये वृद्धी होत नसेल किंवा उद्योग व्यवसाय हा चांगला चालत नसेल तर नवीन वर्षामध्ये उद्योग व्यवसायाची वृद्धी होण्यासाठी आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती होण्यासाठी तुम्हाला हा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो आज रात्री करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूपदीप अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता यानंतर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. सोबतच 5 तुम्हाला भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर साधा कापूर जो असतो तो तुम्ही घेऊ शकता. यानंतर तुम्हाला 5 काळे मिरे जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. स्वयंपाकघरामध्ये आपण आपल्या मसाल्यामध्ये वापरत असतो तर ते 5 काळे मिरे जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. 11 काळ्या उडदाचे दाणे सुद्धा तुम्हाला घ्यायचे आहेत. उडीद तुम्हाला घ्यायचे आहेत, अख्खे डाळ घ्यायची नाहीये. अखंड काळे 11 उडीद जे आहेत तर ते सुद्धा तुम्हाला घ्यायचे आहेत आणि तुम्हाला अखंड 5 फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, एक काळ्या रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि या काळ्या रंगाचा कपडा आपल्या देवघरासमोर अंथरायचा आहे आणि या काळ्या रंगाच्या कपड्यावरती या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्याला एक तुम्हाला गाठ बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर या वस्तू ज्या आहेत तर त्या मावतील एवढाच तुम्हाला कपडा काळ्या रंगाचा घ्यायचा आहे. त्यानंतर गाठ मारून त्याची पोटली तयार करून उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. 3 वेळेला कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. त्यानंतर ती पोटली हातामध्ये घेऊन तुम्हाला घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं डोक्यापासून खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायचे आहे. घरात लहान मुलं असतील, सतत मुलांना नजर लागत असेल, मुलं आजारी पडत असतील किंवा सतत किरकिरेपणा करत असतील तर त्या मुलांवरनं सुद्धा ही पोटली तुम्हाला डोक्यापासून खाली पायापर्यंत उतरवून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये कर्ता पुरुष असेल, कोणत्याच कामामध्ये त्याला यश मिळत नसेल, कोणतीच गोष्ट त्याच्या मनासारखी घडत नसेल तर त्याच्यावरनं सुद्धा तुम्हाला ही पोटली उतरवून घ्यायची आहे. घरामध्ये एखादा सदस्य सतत आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला ही उतरवून घ्यायची आहे. एकच पोटली तुम्हाला सगळ्यांवरनं उतरवून घ्यायची आहे, वेगवेगळी पोटली तुम्हाला बनवण्याची गरज नाही. जेव्हा तुम्ही ही पोटली उतरवणार आहात तर तेव्हा तुम्हाला एका प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, असं म्हणत तुम्हाला ही पोटली घरातील प्रत्येक भिंतींना टच करायची आहे. जेव्हा तुम्ही भिंतींना ही पोटली टच करणार आहात तर तेव्हा सुद्धा तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा तुम्हाला वरपासून खालपर्यंत 7 वेळेला ही पोटली उतरवून घ्यायची आहे. त्यानंतर ही पोटली तशीच तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे आणि घराच्या बाहेर जिथे कुठे पोटली तुम्हाला टाकायला जागा असेल, जिथे कोणी जाणार नाही अशा ठिकाणी ही पोटली तुम्हाला टाकून द्यायची आहे. तुमच्या घराच्या बाहेर जर डस्टबिन असेल तर तिथे सुद्धा ही तुम्ही पोटली टाकू शकता. पोटली टाकल्यानंतर मागे वळून पाहायचं नाहीये, कुठे पडली कशी पडली तर हे तुम्हाला फेकल्यानंतर बघायचं नाहीये, सरळ तुम्हाला तुमच्या घरी परत यायचं आहे. हातपाय स्वच्छ धुवून तुम्हाला तुमचे नित्य कामं करायचे आहेत. बऱ्याच वेळेला आपल्याला बाहेरच्याच व्यक्तींची नजरबाधा किंवा दोष लागतात असं नाही, तर बऱ्याच वेळेला आपण काही कामासाठी बाहेर जातो आणि तिथे गेल्यानंतर आपण ज्या ठिकाणी जातो तिथली जागा चांगली नसते आणि तिथली नकारात्मकता, वाईट शक्ती ही आपल्यासोबत आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि जेव्हा ही नकारात्मकता जास्त प्रमाणामध्ये वाढते तेव्हा घरामध्ये यासारख्या ज्या समस्या आहेत तर त्या निर्माण होत असतात. आणि अमावस्याच्या दिवशी आपण काही छोटे मोठे उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात, कारण इतर दिवसांपेक्षा अमावस्या हा दिवस इडापिडा, नजरबाधा, दोष, नकारात्मकता, पितृदोष हे दूर करण्यासाठी खूप प्रभावी असा दिवस मानला जातो. तुमच्या घरामध्ये जर सूतक असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.